जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत करतो तुमच्याच भावाची यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे ओम ग्राफिक्स. जर तुम्ही आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत असतो. त्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर आजचा व्हिडिओ म्हणजे साखरपुडा निमंत्रण पत्रिका यावर झालेला आहे. इन्व्हिटेशन कार्ड एकदम खतरनाक आणि एकदम कडक पद्धतीने अशी बनवलेली आहे पत्रिका. बघू शकता तुम्ही, स्क्रीनवर दिसत असेल तुम्हाला. काही अशा पद्धतीची पत्रिका जर तुमच्या भावाची किंवा जर तुम्हाला ऑर्डर आली असेल किंवा तुमची कशा पद्धतीने बनवायची याची संपूर्ण मी माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ तुम्हाला सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत बघायचा आहे. कारण का बघायचा आहे? कारण PL फाईलला आणि मटेरियलला दोन स्टेपमध्ये पासवर्ड आहे आणि पासवर्ड व्हिडिओमध्ये कुठं पण दिसू शकतो मित्रांनो, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे. तर चला मित्रांनो, तुमचा लाख मोलाचा वेळ वाया घालण्यात काही मजा नाही, त्यासाठी आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात प्रथम तुम्हाला PL file कशी ॲड करायची आणि एक्स्ट्रॅक्ट कशी करायची, पासवर्ड कसा टाकायचा ते तर तुम्हाला माहीत असेल. ते सर्व काही प्रोसेस करून घ्यायची. जर तुम्हाला माहीत नसेल तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, त्यावर मी नक्की व्हिडिओ घेऊन येईल जर 10 कमेंट आल्या तर. तर चला मित्रांनो, मी पिक्सल लॅब ओपन करून घेतो. ओपन करून घेतल्याच्यानंतर तुमची PL file इथं ॲड झालेली असेल. जर तुम्ही आपले आधीचे व्हिडिओ बघितले असतील तर तुम्हाला माहीत असेल की बाबांनो PL file कशी ॲड करायची, कशी एक्स्ट्रॅक्ट करायची, पासवर्ड कसा टाकायचा तुम्हाला समजलं असेल. तर आता मी PL file open करून घेतो. बघू शकता एकदम खतरनाक पद्धतीची आणि एकदम कडक अशी sakharpuda निमंत्रण पत्रिका आपण बनवलेली आहे. आता हिला एडिट कसं करायचं ते मी सांगतो तुम्हाला. त्यासाठी तुम्हाला एका ॲपची गरज पडणार आहे. त्या ॲपचं नाव म्हणजे इंडिया फॉन्ट कन्व्हर्टर. ते ॲप सर्वात प्रथम प्ले स्टोअरवरून डाउनलोड करून घ्यायचं आहे आणि ओपन करून घ्यायचे. तर मी आता ते ॲप ओपन करून घेतो. बघू शकता हे काय अशा पद्धतीचं ॲप आहे, हे तुम्हाला ओपन करून घ्यायचं आहे. ओपन करून घेतल्याच्या नंतर आता थोडासा लोड घेईल मित्रांनो ॲप. माझं नेट चालू नाही, नेट चालू करावं लागणार याला ॲपला. जर डाउनलोड नसेल तुमच्यापाशी तर प्ले स्टोअरवर तुम्हाला मिळून जाईल, तिथं जाऊन तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. याचं नाव आहे इंडिया फॉन्ट कन्व्हर्टर. असं तुम्हाला प्ले स्टोअरवर टाकायचं आहे, येऊन जाईल. आता ओपन झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. ओपन झाल्याच्यानंतर आता तुम्हाला एकदम फर्स्टला जे दिसतंय ते म्हणजे युनिकोड टू श्रीलिपी, त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे, एकदम वरचं जे आहे. आणि क्लिक केल्याच्यानंतर तुमच्या नवरदेवाचं मुलाचं किंवा मुलीचं जे काही नाव असेल ते नाव इथं तुम्हाला टाकून घ्यायचं आहे. तर इथं टाकून घेण्यासाठी तुम्हाला नाव कुठलं पण एक मी रँडमली टाकून दाखवतो. तर तुम्हाला इथं टाकतो जयसिंह टाकून घेतो, तुम्हाला डेमोसाठी दाखवतोय मी. तर आता तुम्हाला काय करायचं आहे, जे तुम्ही त्या बॉक्समध्ये नाव टाकले त्या बॉक्सच्या खाली म्हणजे दोन्ही बॉक्सच्या आतमध्ये तुम्हाला एक युनिकोड टू श्रीलिपी दिसेल, त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर ॲड येऊन जाईल, ते ॲड क्लोज करून घ्यायची तुम्हाला. क्लोज केल्याच्यानंतर आता तुमचं जे युनिकोड टू श्रीलिपीवर क्लिक केल्याच्यानंतर तुमचं वर जे काय नाव असेल ते खालच्या बॉक्समध्ये जसे तसं येऊन जाईल. त्यानंतर तुम्हाला इथं शेअरच्या साईडला कॉपीचं ऑप्शन दिसतंय, त्याच्यावर क्लिक करायचं. त्यानंतर तुमच्या कीबोर्डवर कॉपी झालेली दिसून जाईल तुम्हाला. त्यानंतर आता जायचं पिक्सल लॅबमध्ये. पिक्सल लॅबमध्ये गेल्याच्यानंतर 3 डॉट दिसतील कोपऱ्याला, त्याच्या खालच्या साईडला लेअरचं ऑप्शन दिसेल, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. आणि इथं जे आहे ते बघू शकता, ही जी आहे नवरदेव मुलगा आणि मुलीच्या नावाची लेअर आहे, ती तुम्हाला इथं शोधून घ्यायची. तर हॅड करून बघू शकता की बाबा तुम्ही कुठली लेअर आहे, जर तुम्हाला समजत नसेल तर मी शोधून घेतो. ही काय आपली लेअर आहे, बघू शकता तुम्ही, सिलेक्ट झालेली आहे. तर तुम्हाला हिचं लॉक काढून घ्यायचं आहे. लॉक काढून घेतल्याच्यानंतर तुम्ही याच्यावर डबल टॅप करू शकता. डबल टॅप केल्यानंतर हे कट करून टाकायचं आहे आणि आपण जे तिथून कॉपी करून आणलेलं आहे ते इथं पेस्ट करून टाकायचं आहे. तर बघू शकता नाव जे आहे ते चेंज झालेलं आहे. तुम्हाला लॉक काढलेलं आहे आपण. तर याला काय अशा पद्धतीने लहान मोठं करून तुम्हाला सेट करून घ्यायचं आहे, मी जशा पद्धतीने सेट केलेलं होतं तशा पद्धतीने. तर अशा पद्धतीने सर्व तुम्हाला चेंजेस करायचे, फक्त हे दोन नाव चेंजेस करायचे. आणि जे वडिलांचं नाव आहे ते तुम्हाला इथं लेअर शोधून घ्यायची, त्याच्यावर तुम्हाला मराठीमध्ये टाईप केलेलं दिसेल, बघू शकता हे आहे श्री तुकाराम. याच्यावर तुम्हाला लॉक काढून घ्यायचं आहे किंवा तुम्ही पेन्सिलच्या आयकॉनवर क्लिक करूनसुद्धा करू शकता. आणि याच्यावर डबल टॅप करायचं आहे आणि तुम्हाला जे काय वगैरे वगैरे टाकायचे ते टाकून घेऊ शकता. आणि इथं ओकेवर क्लिक करायचे. ही अशी काही सर्व पद्धतीची जी आहे तुमची डिझाईन रेडी होऊन जाईल. त्यानंतर शेअर करण्यासाठी वर शेअरवर क्लिक करायचे, इथं PNG आणि इथं अल्ट्रा आणि शेअर करायचे. फुल HDमध्ये तुमच्या गॅलरीमध्ये ही जी डिझाईन आहे ती सेव्ह होऊन जाईल. तर व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा मित्रांनो. तर चला भेटूया अशाच एका नवीन टॉपिकवर.